आपण पाहत आहात महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील घडामोडींचा वेगवान आढावा देणारं न्यूज नेटवर्क zee सज्ज मराठी 9 न्यूज.
मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. पिंपरी चिंचवड, पुणे, दिनांक 29/12/2025 रोजी फ प्रभाग कार्यालयामार्फत प्रभाग 11 करिता निवडणूक निर्णय अधिकारी श्री नितीन गवळी साहेब, क्षेत्रीय अधिकारी श्री अतुल पाटील साहेब, कार्यकारी अभियंता सौ दमयंती पवार मॅडम यांच्या सूचनेनुसार पिंपरी चिंचवड महापालिकेचे सोनवणे वस्ती येथील शाळेत येत्या 15 जानेवारी 2026 रोजी मतदान करून लोकशाहीचा उत्सव साजरा करा असे आवाहन करण्यात आले. यावेळी भोसरी विधानसभा निवडणूक पर्यवेक्षक श्री अमोल फुंदे, स्वीप अधिकारी श्री पांडुरंग घुगे, श्री दिनेश जगताप, स्वीप सहाय्यक श्री रवींद्र बोरकर, सारिका गहाळ आणि दीपाली बिरारे यांच्या उपस्थितीत चला मतदान करूया हा मतदार जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी बहुसंख्येने पालकवर्ग उपस्थित होता. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका सुनीता पांडे, सागर नेटके, शहादेव वीर, योगिता सोनवणे, कृष्णा घाडगेसर, स्वाती चव्हाण, मीनाक्षी जाधव, माधवी भोसले व शाळेतील सर्व कर्मचारी उपस्थित होते. प्रभाग 1, 11, 12, 13चे निवडणूक निर्णयाधिकारी श्री नितीन गवळी यांनी मतदारांना मतदान करण्यास प्रोत्साहन देण्याकरिता विविध ठिकाणी मतदान जनजागृती करण्याच्या सूचना केल्या आहेत. त्या अनुषंगाने मतदार स्लिप वाटप, मतदार प्रतिज्ञा घेणे, पथनाट्ये, लोकशाही विषयक रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा राबवून तसेच मतदान माहितीपत्रक वाटप करून जनजागृती करण्यात येत आहे. लोकशाही बळकट करण्याकरिता मतदान करण्याचे आवाहन या निमित्ताने करण्यात आले.
जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू. प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू.
zee सज्ज मराठी 9 न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.